Hi friends, Sanghamitraartandcraftमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मग बघूया आपण ब्लाऊज शिवलेले. जर तुमची ब्लाऊज शिवण्याची इच्छा असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवर आपण ब्लाऊज स्टिचिंग कटिंगचे व्हिडिओ टाकत असतो. जर ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल आणि आरीवर्क क्लास करण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी मी कस्टमरचे ब्लाऊज शिवलेले आहे. छान असा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, बघू शकतात तुम्ही. स्लीव हे बघा, जे ट्रेंडिंगचे आता स्लीव चालू आहेत, छान असा आपण इथे डायमंड लावून घेतलेला आहे. पाठीमागे छान असा मोठा पानगळा घेतलेला आहे. ब्लाऊजचे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. इथे अगदी व्यवस्थित संपूर्ण तुम्हाला थेरीसहित तिथे ब्लाऊज शिकवले जातात. छान असं एक ब्लाऊज आहे बघा, बॅकनेक डिझाईन लेस लावून घेतलेली आहे, पंचकोनी गळा आहे आणि बॅक साईडला हुक आहेत. संपूर्ण वर्कचं ब्लाऊज आहे आणि आपण इथे प्रिन्सेस कट शिवून घेतलेला आहे आणि प्रिन्सेस कट मी इथे शिवून घेतलेला आहे. आपण याच्यात कप्स न टाकता आपण इथे प्रिन्सेस कट शिवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, छान असं आणि खूप सुंदर असं ब्लाऊज आपला शिवलेला आहे. संपूर्ण वर्कमध्ये आहे. हे वर्क सुद्धा आपण पुढच्या भागाला घेतलेलं आहे. हा सुद्धा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. कस्टमरने सांगितल्याप्रमाणे आपण इथे कप्स लावलेले नाहीये, तुम्ही बघू शकता. आणि पाठीमागे इथे छानसा पानगळा घेतलेला आहे, म्हणजे मटक्या गळ्यासारखाच आहे. छान असा आपण इथे बघा पाठीमागे छान अशी डिझाईन घेतलेली आहे आणि लेस लावलेली आहे. ग्रीन ब्लाऊज आहे, आपण हा वन टक्समध्ये शिवलेला आहे. याच्यात सुद्धा कप्स नाही आहेत. कस्टमरने सांगितल्याप्रमाणे आपण कप्स तेव्हाच टाकू शकतो जर छातीचा भाग कस्टमरचा कमी असेल तर. जर छातीचा भाग जास्त असेल तर कस्टमरला कप्स नाही टाकले तरी चालतात, कारण कप्स टाकल्यामुळे काय होतं, ब्लाऊजचा जे कप्सचे भाग असतात ते वरतीच म्हणजे व्यवस्थित बसत नाही आणि वरती असे दिसतात. त्याच्यामुळे इथे कस्टमरला मी कप्स टाकलेले नाही आहेत. आणि हा नेटसारखा आपण शिवलेला आहे, हे बघू शकतात तुम्ही. पाठीमागे पॅक आहे म्हणजे असं, आणि आतमध्ये आपण गोल गळा शिवलेला आहे. खूप सुंदर असं ब्लाऊज दिसतंय घातल्यावर. हे बघा, आतमध्ये गोल गळा शिवलेला आहे. आणि जर तुम्हाला या ब्लाऊजचा व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही याचा संपूर्ण व्हिडिओ बघू शकता, संपूर्ण भाग बघू शकतात, कटिंग आणि स्टिचिंग कशा पद्धतीने मी हा ब्लाऊज शिवलेला आहे.
हा कस्टमरचा कटोरीचा ब्लाऊज आहे. व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्हाला जर बघायचं असेल 36 साईज कटोरी ब्लाऊजचं माप आहे तर आपल्या चॅनलवर याचं कटिंग आणि स्टिचिंगचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. छान असं आपण बाहीला डिझाईन करून घेतलेली बघू शकता तुम्ही. पाठी गोल गळा आहे आणि छान इथे आपण दोरीची गाठ लावून इथे डिझाईन करून घेतलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुमची ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जर तुमची आरीवर्क क्लास करण्याची इच्छा असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.